रुग्णालयाच्या बाहेर दिवे लावले नव्हते. फटाके फुटले नाहीयेत. कोणी पेढे वाटत नाहीये. कारण घरात मुलगी जन्माला आली होती. सुमन बेडवर पडून होती. डोळ्यात थकवा. हातात नवजात बाळ. तिनं आजूबाजूला पाहिलं. सासू शांत, सासरे गंभीर, नवरा गप्प. सगळे ठीक आहे, डॉक्टर म्हणाले. पण त्या शब्दांना कोणी आनंदाची जोड दिली नाही. घरी आल्यावर घरात एक वेगळीच शांतता होती. ना नाव ठेवण्याची घाई, ना कोणाला उत्सव. जणू काही अपूर्ण घडलं होतं. सुमन रात्री बाळाला पाजताना रडायची. तिच्या मनात एकच प्रश्न होता की मुलगी असणं गुन्हा आहे का? वर्षं सारली. ती शांतता मात्र कायम होती. मुलगी अन्वी हसत होती, बोलत होती, पण घरात कोणालाच तिच्या यशाची अपेक्षा नव्हती. शाळेत अन्वी अव्वल आली. घरात शांतता. कॉलेजमध्ये सुवर्णपदक मिळालं, तरीही शांतता. एक दिवस अन्वीने मोठ्या परीक्षेत राज्यात पहिला क्रमांक मिळवला. टीव्हीवर नाव झळकलं. फोन वाजू लागले. घरात पहिल्यांदा गोंधळ झाला. सासरे थरथरत्या आवाजात म्हणाले की हीच ती जिच्या जन्माला आम्ही शांत होतो. सुमनच्या डोळ्यात अश्रू आले. तिने मुलीला मिठीत घेतलं. त्या दिवशी घरात फटाके फुटले नाहीत, पण मनातले गैरसमज फुटलेत. बोध: मुलगी जन्माला आली म्हणून शांतता असते, पण तिच्या कर्तृत्वाने तीच शांतता अभिमानाने बदलते.
आशा करती हूँ कि आपको कहानी पसंद आई होगी. चैनल को लाइक एंड सब्सक्राइब ज़रूर करना. देखने के लिए धन्यवाद.